केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे, अकोला भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर येथील कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस प्रभात फेरी काढून तसेच कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन पक्षाचे झेंडे लावून उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपा हा जगातील सर्वात मोठा पक्ष असून देशात सर्वात जास्त राज्यात भाजपाची सत्ता आहे. पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात भाजपा देशात व Maharashtra त मतदारांच्या पहिल्या पसंतीचा पक्ष झाला आहे. याचे श्रेय भाजपच्या निस्वार्थी कार्यकर्त्यांना जाते. केंद्रीय मनुष्यबळ विकास राज्यमंत्री संजय धोत्रे, जिल्हाध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, मूर्तिजापूर प्रभारी विजय अग्रवाल, नगराध्यक्षा मोनाली गावंडे, नूतन पिंपळे, शहराध्यक्ष रितेश सबासकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त शहरातील सर्व प्रभागात घरोघरी जाऊन सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या घरावर पक्षाचा ध्वज लावण्यात आला. पदाधिकारी व कार्यकर्ते तालुकाध्यक्ष bhushan कोकाटे, शहराध्यक्ष रितेश सबासकर, बूथ प्रमुख कमलाकर गावंडे, शहर उपाध्यक्ष अमित नागवान, amol पिंपळे, सुरेश नाकट, अविनाश यावले, विलास सावले, संतोष लवेकर, सुधीर दुबे, योगेश फुरसुले आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते या उपक्रमात सहभागी झाले.
भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्या निमित्त मी सगळ्या देशातील, Maharashtra तील आणि मूर्तिजापूर मतदारसंघातील जनतेंना कोटी कोटी शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्याच्या अथक परिश्रमामुळे आज भारतीय जनता पार्टीची वाटचाल हे मोठ्या प्रमाणावर होत आहे. आज देशामध्ये सगळ्यात जास्त सदस्य असणारी भारतीय जनता पार्टी आहे. आज केंद्रातनी एक हाती सत्ता असणारी भारतीय जनता पार्टी आहे. Maharashtra तील ज्या पार्टीचे सगळ्यात जास्त आमदार आहेत ते भारतीय जनता पार्टी आहे. ज्याचे सरपंच जास्त आहे ते भारतीय जनता पार्टी आहे. ज्याचे नगराध्यक्ष जास्त आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष जास्त आहे ते भारतीय जनता पार्टी आहे. सगळे कार्यकर्त्याच्या परिश्रमामुळे आहे आणि <clears throat> आज त्याचं आपण 41वा दिवस साजरा करताय. मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.